श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा दिवाळी 2025. तर मग आपण दिवाळी या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जे आहेत ते जाणून घेणार आहोत, जेणेकरून ते उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तर या वर्षीची दिवाळी बघा 20 तारखेला देखील अमावस्या आहे, 21 तारखेला देखील आहे, पण आपल्याला लक्ष्मीपूजन हे 21 तारखेलाच करायचं आहे, मंगळवारी. तर बघा आपल्याला आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करू त्यावेळेस देखील काही नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं असतं. लक्ष्मीपूजनामध्ये काही गोष्टी नित्यनियमानं ठेवायलाच पाहिजेत. बघा आता लक्ष्मीपूजनामध्ये मीठ अवश्य असावं. लक्ष्मीपूजन करताना लाल रंगाचंच वस्त्र घ्यावं, कारण की ते माता लक्ष्मीचं अतिशय आवडतं असं वस्त्र आहे. तुम्हाला देखील माहिती असेल, कधीही बघा माता लक्ष्मीला लाल चुनरी किती आवडते. लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपल्याला थोडीशी वेलची घ्यायची आहे, तसेच लवंगा देखील घ्यायची आहेत. यामुळे बघा माता लक्ष्मी आपल्या घराकडे नक्कीच आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. दिवाळीच्या दिवशी आपल्याला 7 किंवा 9 वाजेपर्यंत, म्हणजे 6, 6:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपल्याला बघा हा महालक्ष्मीची वेळ आहे, प्रदोष काळ, या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे. तसेच आपल्या धनवाढीसाठी आपल्याला आपल्या धनाची देखील पूजा करायची असते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा, कारण की माता लक्ष्मीला गाईच्या तुपाचा दिवा लावलेला अतिशय आवडतो. लक्ष्मीपूजन करताना गुलाब किंवा झेंडूचे फुलं नक्कीच पूजेमध्ये त्याचा समावेश करून घ्या, देवीला प्रिय आहेत. तसेच घरातील पूजा झाल्यानंतर घराच्या चारही कोपऱ्यात हळदी कुंकू लावून फुलं अर्पण करावे, ज्यामुळे घरात सुख शांती सकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तो जास्तीत जास्त होईल. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला खीर, लाडू किंवा श्रीखंड, तसेच आपण पुरणपोळीचा तर नैवेद्य दाखवतोच, पण फराळाचा देखील आपल्याला आवर्जून लक्ष्मीपूजनामध्ये सहभाग करायचा आहे, कारण की देवीला प्रिय आहे, तसंच ते समृद्धीचं प्रतीक आहे. देवी लक्ष्मीसमोर बसून 11 वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तसेच देवीचा बीजमंत्र देखील आपल्याला पठण करायचं आहे. बघा लक्ष्मीपूजनाच्या वेळी घराच्या उजव्या किंवा बाजूला छोटासा कलश ठेवा. हे ऐश्वर्य आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. पूजा झाल्यानंतर देवीच्या मूर्तीवर गंध कुंकवाने अक्षदा पण करावे. नंतर ते अक्षदा तिजोरीत ठेवावेत, कारण त्यामुळे पैशांचा प्रवाह राहतो. दिवाळीत देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर सुगंधी अगरबत्ती लावाव्यात, कारण त्या सुगंधांमुळे मनशांती मिळते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी पांढरा शंख वाजवावा, कारण शंखाचा आवाज वातावरणात एक शुद्धता आणि धनयोग वाढवतो. त्यामुळे बघा, लक्ष्मीपूजन करताना अगदी कुटुंबातील सर्व सदस्याने एकत्र येऊन लक्ष्मीपूजन करा. आता समजा लक्ष्मीपूजन कोणीतरी एक जणच करणार आहे, पण सर्वांनी तिथे आसन घेऊन बसा, हात जोडून बसा. कारण की बघा, आपल्यातली जी काही नकारात्मकता, दारिद्र्य, ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या दूर होतील. दिवाळीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर ओम किंवा शुभ लाभ लिहा. नक्कीच स्वास्तिक चिन्ह देखील काढा. बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास नक्कीच, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहील. पूजेनंतर आपण देवीसमोर ठेवलेले तांदूळ, फुलं, नाणे घरातील वृद्ध सदस्यांनी, मुलांनी आशीर्वाद घेऊन घ्यावा. कारण की बघा, आपल्या घरामध्ये यामुळे एक मुलांना देखील संस्कार, आपल्या परंपरा कळतात. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर हळद कुंकू लावून पानावर सुपारी ठेवावी, कारण हे संपत्ती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. पूजन करताना बघा, आपण दिव्याच्या प्रकाशामुळे लक्ष्मी मंत्र देखील म्हणायचं आहे, कारण की संपत्ती आणि शांती राहते घरामध्ये. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर देवीच्या मूर्तीसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यात नारळ ठेवावा, कारण हा उपाय धनवृद्धीसाठी शुभ मानला जातो. आता बघा, आपण कलश स्थापना तर करणार आहोत, पण हा एक उपाय आहे. पूजनानंतर घरातील प्रत्येक सदस्याने देवीसमोर वाहून आशीर्वाद घ्यावा, कारण सामूहिक श्रद्धेमुळे घरातील ऐक्य आणि संपत्ता वाढते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, कारण पिवळा रंग समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. पूजा आपण जिथे पूजा करतो तिथे तांदूळ ठेवून त्याच्यावर ओम लिहावे आणि त्यावर नाणे ठेवावे, कारण हा उपाय धनवाढीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला अत्तर अर्पण करावे, कारण सुगंधाने वातावरण पवित्र होते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर तांदळाच्या वर ठेवलेले नाणे पूजेनंतर तिजोरीत ठेवावे, कारण ते वर्षभर घरात नाणं जर राहिलं तर बघा, एक आर्थिक प्रवाह जो आहे तर तो आपल्या घरामध्ये समजा सुरूच राहतो, म्हणजे पैसा येतच राहतो. पूजा करण्याच्या वेळी पांढऱ्या मिठाचा छोटा आपल्याला, मी तुम्हाला सांगितलंच, आपल्या घरामध्ये आपल्याला पूजेमध्ये माता लक्ष्मीला प्रिय तर एक वाटीमध्ये आपल्याला मीठ देखील घ्यायचं आहे. देवीसमोर आपल्याला पूजा करत असताना नारळ घरात जे आपण ठेवलेलं नारळ आहे ते जपून ठेवा, कारण नारळ हे शुभ संपत्तीचे प्रतीक आहे. दिवाळीत देवीसमोर ठेवलेल्या अगरबत्ती पूजा झाल्यावर घरभर फिरवाव्या, कारण यामुळे नकारात्मकता घरातून निघून जाते. पूजा करताना देवीला वेलची तसेच केशर देखील अर्पण करायचं आहे. ही एक सुगंध, ऐश्वर आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. पूजानंतर देवीला अर्पण केलेले दूध व पाणी घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्यावे, कारण ते आरोग्य व ईश्वरी म्हणजे आपल्यातील जी काही भक्ती आहे ते वाढवतं. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजन करताना घरात 7 प्रकारचे धान्य ठेवावे, कारण धान्य हे समृद्धी आणि स्थैर्याचे प्रतीक आहे. बघा, राशी तुम्ही 7 प्रकारच्या मांडू शकतात. फराळाचं मांडायचं आहे, तसेच माता लक्ष्मीला प्रिय असलेले विलायची, लवंग, तसेच मीठ, आपण खडीसाखर देखील पूजेमध्ये वापरणारच आहोत. या गोष्टी, 5 फळं, धन, दागदागिने या सर्व गोष्टी आपल्याला पूजेमध्ये वापरायच्यात आहेत. अशा प्रकारे बघा, महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच हे उपाय करा आणि पूजामध्ये तुम्ही या गोष्टीची देखील काळजी तितक्याच काटेकोरपणे घ्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.